मित्रांनो, मार्गशीर्ष महिना इथे ठेवा महिनाभर लक्ष्मी कलश, लक्ष्मीचा वास घरात होईल, पैसा सुख समृद्धी तुमच्या घरात येईल. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना लक्ष्मीचा महिना म्हणून हा महिना ओळखला जातो. विवाहित महिलांसाठी अत्यंत पवित्र, पावन, शुद्ध आणि मोठा महिना हा मानला जातो. कारण या महिन्यात विवाहित महिला मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी व्रत उपवास करतात आणि शेवटच्या गुरुवारी विवाहित महिलांना घरी बोलावून त्यांची ओटी भरली जाते, त्यांना वाण दिले जाते आणि उद्यापन केले जाते. अशी मान्यता या मार्गशीर्ष महिन्याची आहे. हा श्रावण महिन्याप्रमाणे खूप पवित्र पावन महिना मानला जातो. आता हा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024 वार सोमवारच्या दिवसापासून सुरू होणार आहे आणि हा मार्गशीर्ष महिना 30 डिसेंबर 2024 वार सोमवारच्या दिवशी संपणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार येणार आहेत. पहिला गुरुवार 5 डिसेंबर, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा 19 डिसेंबर आणि चौथा 26 डिसेंबर. तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून, आता पहिला दिवस केव्हा, तर 2 डिसेंबर 2024 वार सोमवारच्या दिवशी हा पहिला दिवस आहे 2 डिसेंबरचा. तर तुम्हाला 2 डिसेंबरच्या दिवशी कलश स्थापना करायची आहे आणि हा कलश संपूर्ण महिनाभर म्हणजे 30 डिसेंबरपर्यंत राहू द्यायचा आहे. आणि 30 डिसेंबर झाल्यानंतर तुम्हाला या कलशाचे म्हणजे मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर या कलशाचे विसर्जन करायचे आहे. नारळ त्यात आपण लावतो ते पानं सगळं विसर्जन करायचं आहे. आता कलश कसा भरायचा आणि कुठे ठेवायचा, तर मित्रांनो हा कलश तुम्ही एक तांब्याचा लोटा घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, त्या पाण्यामध्ये एक पैसा, एक सुपारी, अक्षत, कुंकू, हळद हे टाकायचं, एक फूल टाकायचं, त्यावर 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं लावायची आणि त्यावर न सोललेला नारळ ठेवायचा, न सोललेला नारळ. आणि कलशावर तुम्ही 5 रेषा ओढायच्या आहेत, म्हणजे खालून वरपर्यंत अशी रेष जाईल असं चारी बाजूंनी होळा किंवा स्वस्तिक पाडलं तरी चालेल. हे झालं. त्यानंतर देवघरात जिथे जागा मिळेल, उजव्या साईडला, डाव्या साईडला, देवघरात जागा नसेल तर बाहेर, देवघराच्या बाहेर आजूबाजूला पाट मांडून तुम्हाला तांदूळ एक मूठ किंवा गहू एक मूठ ठेवून त्यावर हा कलश स्थापन करायचा आहे. आणि रोज सकाळ संध्याकाळ कलशाला आरती ओवाळायची, अगरबत्ती ओवाळायची, नैवेद्य दाखवायचा. हा लक्ष्मी कलश आहे. आणि कलश स्थापन करताना प्रार्थना करायची की हे लक्ष्मी माता, आमच्या घरात सुख समृद्धी नांदू दे, आमच्या घरात बरकत राहू दे, आमच्या घरात कोणतेही विघ्न येऊ देऊ नको, तुझी कृपा आशीर्वाद आमच्यावर राहू दे, अशी प्रार्थना करायची आणि तो कलश स्थापन करायचा. महिनाभर तो कलश तिथेच राहू द्यायचा, त्याला हात लावायचा नाही, त्याला हलवायचं नाही, त्याची अगरबत्ती दिवा लावून ओवाळत राहायचं, पाणी बदलायचं नाही, पानं बदलायचं नाही, सगळं तसंच राहू द्यायचं. 30 तारखेला जेव्हा मार्गशीर्ष महिना संपून जाईल तेव्हा मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तो कलश उचलायचा, आधी त्यातलं जे पाणी आहे ते थोडं थोडं आपल्या घरात, घराच्या आजूबाजूला, बाहेर सगळं शिंपडायचं आणि बाकी पाणी तुळशीत टाकायचं. त्यातले आपण लावलेले विड्याचे किंवा आंब्याचे पानं आणि नारळ हे तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आणि जो पैसा आणि सुपारी आपण टाकू ते तिजोरीत, गल्ल्यात, पाकिटात ठेवायचं आहे लक्ष्मीचा आशीर्वाद समजून. नक्की करा, फायदा लाभ तुम्हाला नक्की होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.